तुम्हा मान्य स्वामी ऐसे घडावे, मना माझी प्रतिकूल अनुकूल भावे. विकल्पतया आड काही न येवो, असा बुद्धिदाता स्वामी तुम्ही हो. आज ऐकूया पुण्याचे श्रीयुत प्रमोद रामचंद्र कुलकर्णी यांनी लिहिलेली आठवण, स्वामी स्वरूपानंद म्हणजे ओॲसिस याचा भाग दुसरा. बरेच दिवस पावसला राहिल्यानंतर खोलीत प्रवेश मिळवून अप्पांची सेवा करण्याची तीव्र इच्छा मनात निर्माण झाली. एकदा धैर्यानं तसं सांगितलं तेव्हा म्हणाले, दुपारी बोलवीन. दुपारी आपल्याला खोलीत बोलावणार आहेत म्हणून मी ओटीवरच बसून राहिलो. दीड वाजता मला बोलावणं आलं. मला म्हणाले, बसा, तुम्हाला काय काम द्यावं? सध्या उन्हाळा आहे, वारं घालायचं काम द्यावं. तो पंखा मी कधीच विसरू शकणार नाही. त्याला तांबूस गुलाबी रंगाच्या सिल्कच्या कपड्याचं आवरण होतं आणि त्यावर जरीची जाळी होती. पंखा हातात घेतला. हात लांब करून त्यांना वारा घालू लागलो. क्षणभर ते गप्प राहिले. नंतर म्हणाले, असा नाही. मी पंखा थांबवला. म्हणाले, तुम्हाला वारा घ्या म्हणजे मला पोहोचेल. मला विचित्रच वाटलं. वाटलं हे काय, यांची सेवा करायची म्हणून आलो, पण हे म्हणताहेत तुम्हीच वारा घ्या. माझ्या चेहऱ्यावरची हालचाल त्यांनी पाहिली असावी. माझ्याकडे वळून म्हणाले, वारा तुम्हालाच घेतला की खोलीतील गरम हवा हालेल, म्हणून म्हटलं तुम्हालाच वारा घ्या.
त्यांचा विचार मला पटला. मग स्वतःलाच मजेत वारा घेत राहिलो. त्यानंतर कधीही मी त्यांच्या खोलीत गेलो की हे वारा घेण्याचं काम सुरू व्हायचं. एकदा असाच मी गेलो असताना म्हणाले, तुमच्यासाठी मी एक काम शोधून ठेवलंय. पायाशी असलेल्या कपाटात पुस्तकं आहेत, ती सर्व काढून घ्यायची, त्यातील वाळवी लागलेली पुस्तकं बाजूला काढायची आणि चांगली पुस्तकं बाजूला काढायची. चांगल्या पुस्तकांचे सारख्या उंचीचे गठ्ठे करायचे. प्रत्येक गठ्ठ्यात साधारण पाच ते सहा पुस्तकं बांधा. थोडा वेळ ते थांबले. समोरच्या न्हाणीजवळच्या कपाटात खालच्या कप्प्यात सुतळी आहे, ब्राऊन पेपरही आहे, तो घ्या. कात्री, पेन आणि कागद इथं माझ्या हाताजवळच्या कप्प्यात आहेत, ते घ्या. ते ऐकून मी उठताच ते म्हणाले, थांबा, आत्ताच नाही, थोड्या वेळानं. थोडा वेळ तसाच गेला. मला म्हणाले, मोहनला हाक मारा. मी दारात जाऊन पाहिलं, मोहन दिसलाच नाही. पुढे जाऊन हाक मारली, मोहन. तोपर्यंत आतून टकटक ऐकू आली. आत आलो. आप्पा म्हणाले, खोलीत कोणीतरी असल्याशिवाय बाहेर जायचं नाही. प्रकाशला हाक मारा दारातून. तोवर मोहनच आला. या प्रसंगातून एक नवीन संकेत समजला की खोलीत कोणी असल्याशिवाय बाहेर पडायचं नाही. मग मोहननी पाणी आणलं. आता दार बंद व्हायची वेळ आली. आप्पांनी खडीसाखरेचा डबा मागून घेतला. मी त्यांच्या हाताशी डबा धरला. एक खडा निवडून माझ्या हातावर त्यांनी ठेवला. झाकण लावून मी डबा ठेवून दिला. परत टकटक. स्वामीजी म्हणाले, फुलपात्रातील पाणी घ्या.
मी फुलपात्र त्यांच्या हाताशी नेलं. त्यात स्वामीजींनी साखरेची बोटं बुडवली आणि पंचानं हात पुसला. म्हणाले, आता जायला हरकत नाही. पुण्याचे श्रीयुत प्रमोद रामचंद्र कुलकर्णी यांनी लिहिलेल्या आठवणीचा हा होता भाग दुसरा. उद्याच्या भागात आपण ऐकूया या आठवणीचा भाग तिसरा. श्रीमत सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.